बावला इथे बघा, जोडायचे आहेत पार्ट्स.
इकडे ये ना तू.
पार्ट्स जोडायचे आहेत. पहिला आहे हेड, नंतर आय आहे, एकच डोळा जोडायचा आहे. त्याच्यानंतर आहे ear, hand, fingers, leg, nose, cheek, mouth, forehead, neck, shoulder आणि चेस्ट. आता तुम्ही मला हे तर आमच्या मुलाला येणार नाही, पण हे आपलं झालेलं आहे. प्रत्यक्ष जरी झालेलं नाही तरी पण याचा सराव आपला झालेला आहे, त्याच्यामुळं यायला अपेक्षित आहे. पाठीमागे याच्यात दिलेले ना, कशाचे
नाही, याच्यात स्पेलिंग पण देतात ना.
नाही, नुसतं जोडायचं.
इथे ना नाही, इथं स्पेलिंग नका पाठवू एवढ्या लवकर. जेव्हा वेळ येईल ना तेव्हा सांगेल स्पेलिंग. मग ते काय होतं, स्पेलिंग पाठ घेतलं का आमच्यावर लोड येतो आणि
नाही येणार लोड. कशाचा लोड येतोय आम्हाला खेळायला जास्त लोड येतोय.
आमच्यावर येतोय.
आम्हाला मार खावा लागतो. मग काय उपयोग
हा, काही नाही मार खायला लागत, आता बरोबर करतोय तो.
बसा.
आमच्यावर येतोय सर लोड तो.
थोडस जास्त असताना खेळायला कमी होतं ना मग.
नाही, स्पेलिंग घ्यायला.
नाही नाही, स्पेलिंगच्या लोक एवढ्या लवकर आहे ना, एवढं
नाही ना, त्यांना पण लोड येतो ना, अजून मेंदू त्यांचा छोटा आहे.
हो छोटा आहे मेंदू.
नाही ना, शक्य नाही ते.
नाही बाबा, शक्य नाही असं नाही म्हणून चालला.
अहो नाही नाही,
ऐकाय, शक्य नाही असं म्हणून नाही चालला आहे, शक्य आहे. फक्त काय होतंय की
एकदम केल्यावर हा.
एकदम नाही होणार.
टेन्शन येत.
हो, टेन्शन कसं येतं माहिती का? बरं, टेन्शन नुसतं बाळाला नाही येत, मग
विसरून जातो स्पेलिंग पाठ केल्यावर नंतर
हा हा.
बाळाच्या आईला आणि घरातल्या सगळ्यांना येतं.
सारखं सारखं सराव घेतला ना, बरोबर दररोज जर घेतलं ना.
ते कसं येतं माहिती का? आता तुम्ही म्हणतात ना, आमचे जे साहेब आहेत त्यांची मुलगी 2च वर्षाची. आता त्याचं एक पेन आणलाय मी, या सर्व पेनचे जे कलर आहेत त्या सर्व पेनचे कलरची स्पेलिंग. अर्थात तो कसा असतो, तिथलं वातावरण, सराव, हा प्रॅक्टिसचा भाग आहे.
हा.
हा.
पण मग तुम्ही जर असं केलं ना काय की अर्णवचा व्हिडिओ पाहिला आणि अर्णव पटापटा स्पेलिंग सांगतो आणि मग चाल बरं मी तुझा अभ्यास घेते, हो आणि मी तुझा अभ्यास घेते, आणि तुम्हाला असं वाटतं की कसं शक्य आहे?
हा. होत सर असं.
नाही.
त्याच्यासाठी ना त्यांनी जी मेहनत घेतलेली, शेवटी अगोदर घेतलेली मेहनत म्हणजे आपण शेतकरी भाषेत सांगायचं ना तर अगदी रोप लावण्यापासून तर टमाटे येईपर्यंत त्यांनी, पण तुम्ही जर अचानक पाहिलं अरे त्याच्या याला तर टमाटे तुम्ही किती खत टाकले ना तर लगेच नाही उपयोग, त्याची काळजी लहानपणापासून घेतली पाहिजे.
हा. येईपर्यंत. नाही.
म्हणून आहे ना, ठीक आहे, स्पेलिंगची लगेच अपेक्षा नाही,
बरोबर.
पण मग मुलाला स्पेलिंग येत नाही म्हणून त्याला
सर, सांगताय तो लगेच काय म्हणतोय सर, काय म्हणताय ऐकती का मला फक्त.
हो. हा, त्याच्यासाठी तर दोघांना बोलवलं त्याच्यासाठी.
नाही, ही खूपच फोर्स करते पण सर
हो,
फोर्स म्हणजे आता करायलाच लागेल ना
अभ्यासाला.
डायरेक्ट तक्रार येईल.
लहानपणापासून.
मी तिला किती वेळेस बोलले.
मग फोर्स केला नाही तर मग आपल्याला पण
त्या जे फोर्स करतायत ना, आता मी असंही नाही म्हणू शकत, मी असं पण नाही म्हणणार की त्या ज्या फोर्स करताय ना की तो केला नाही पाहिजे, असं पण
आता त्याचंच फळ आहे ना, आता तुम्ही बघा ना. पोरगी सांभाळाय ना, पोरगी सांभाळते. त्याला बरोबर
नाही, थोडस खेळलंच पाहिजे ना मुलांनी.
मी म्हणणार नाही.
लिहितच नाही.
हो, 100% खेळलं पाहिजे.
हा.
पण होते काय माहिती का, आता तुम्हाला
मी माझ्या मुलीसोबत खेळते तर 4 ते 5 एक तास क्रिकेट, नाही तर बॅडमिंटन.
तुम्हाला मी विषय सांगतो मला. विशाल वेदांत, सॉरी काय नाव आहे तिचं, वेदांत विशाल घोळेकर. आणि आपल्या वर्गात अजून एक मुलगी आहे, तिचं नाव काय आहे, देविका रामदास पाटील. हे दोन मुलं असे आहेत आणि त्यांचे पालक, त्यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे. फोनही उचलत नाही, व्हॉट्सअपवरही काही पाठवत नाही, जसं काही त्यांना काहीही घेणं नाही. आनंद आहे त्याबद्दल काही शंकाच नाही, पण इतकंही दुर्लक्ष नको. आणि शेवटी जो जेवढी मेहनत करणार आहे, तुम्ही मुलांबरोबर खेळलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे, पण त्याबरोबरच त्याचा प्रॉपर जो अभ्यास आहे, ठीक आहे, ॲडव्हान्स त्या करताय त्याबद्दल आपण काही म्हणत नाही, आपला अभ्यास मागं राहिला नको, हे महत्त्वाचं.
हम्म.
जास्त नाही पण 5 5 5 5.
हो, आता काय होतं माहिती का, काही मुलांचे रोज व्हिडिओ येतात, काहींचे दिवसाआड येतात, काहींना जेव्हा सवड मिळेल तेव्हा येतात, काही म्हणतात पाठवलंच पाहिजे, असं काही नाही. असे टप्पे पडत चालतात. मी सांगत नाही की अतिरिक्त काही करा, पण जेवढं मी सांगतोय ना तेवढं तरी करा, तर तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित राहील, ही माझी गॅरंटी. त्याच्यामुळं जेवढं दिलंय तेवढं तरी करा. पुढे बघा, आता फळांची नावं व भाज्यांची नावं आहेत. यामध्ये अपेक्षा अशी आहे की किमान किमान म्हणजे कमीत कमी मुलाने मराठीत नाव सांगावे, कमीत कमी याची नावं कशी सांगावे मराठीत, पण इंग्रजीमध्ये आलं तर छानच आहे, बरोबर. आणि त्या पलीकडे जाऊन एखादी मम्मी म्हणजे नाही माझा मुलगा लगेच पाचवीला गेल्यावर कलेक्टर झाला पाहिजे आणि त्यांचं स्पेलिंगचं आलं तरी माझं काही म्हणणं नाही, त्याला मी चूक नाही म्हणू शकत. एखाद्याच्या मम्मी जर स्पेलिंग सर करून घेत असेल तर मी त्याला चूक कसं काय म्हणू शकतो, चूक मला काही जागाच नाही ना. वाटतं प्रत्येक आईला वाटतं की कोणाला वाटतं माझा मुलगा
आईला वाटतं, पण वडिलांना असं वाटतं तू मराठीतच घे, इंग्लिशमध्ये घेऊ नको. लागलंच तर तू मारू नको, माझा मी अभ्यास घेते थोडासा.
हो हो, तसं
चाललंय घर
पण मग आपल्याला सेमीला टाकायचं म्हटल्यावर मग दोन्ही पण त्याच्यात नुसतं मराठी.
100% तसं होणार. नाही नाही, त्यांच्या मिस्टरांचं असं म्हणणं की होईल पुढे, आता सध्या लगेच प्रेशर घेऊ
पहिला तू मारू नको, मी घेतो त्याचा अभ्यास, तू त्याचा अभ्यास घेऊ
आणि पोरींचा अभ्यास घ्यायला बापाला कधीच सवड झाली नाही 4 वर्षामध्ये.
कधीच सवड नाही. आधी तू पोरींक पाय तुझ्या.
<laughs> असं फळांचे नाव आहेत, त्याच्या खाली पालेभाज्या आहेत, पाठीमागे पक्षी आहेत, प्राणी आहेत. ओके,
त्यांचा सराव.
मी पुन्हा सांगतो, मराठीत पाठवलं तरी चालेल, इंग्रजीमध्ये सराव घेतला तरी चालेल, आणि त्याच्या पुढे जाऊन स्पेलिंग घेतले पण स्पेलिंगच्या शक्यतो फंद्यात पडू नका, अडचणी वाढतील असं काही करू नका.
तर हे सोपे आहे, तसं काही नाही. त्यांच्या हे गेले टायगर.
सर, हे वेदांत मिशन अथर्व घोडेकरचे पुस्तक नाही दिलं.
ते शिकवलेलं आहे ना, पाचवाच नाही का त्यांच्या ऑलरेडी झाले शाळेमध्ये.
वेदांत मिशनचे अथर्व घोडेकर.
हा देतो देतो, आता सध्या जे आहे त्याच्यातच पा देतो मी तुम्हाला, ते वर होते ना लगेच. पुढे पुन्हा वाहनांची आणि फुलांची ओळख आहे. चित्रवाचन क्रमांक 4, याचा आपण काही व्हिडिओ बनवलेला नाही आतापर्यंत. आतापर्यंत काय होत होतं माहिती का, चित्र मीच द्यायचो आणि चित्राखाली जे प्रश्न आहेत ना ते पण मीच टाकायचो. ह्यावेळेस मात्र काय करा, तुम्ही प्रश्न तयार करा आणि त्याचं चित्र वाचन घ्या. याच्यामध्ये बहुतेक जे आहेत ना ते व्हिडिओचाच कार्यक्रम आहे, लेखी कार्यक्रम याच्यामध्ये आहे. पुढचं पान बघा, मग चित्र वाचनावर प्रश्न येतील का तयार करता, कोणाला काही अडचण येईल का? नाही. पुढे वस्तू मोजायच्या आहेत, जेवढ्या वस्तू असतील तो अंक.